दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. शेतकरी राजा हा नेहमीच आसमानी व सुलतानी संकटात सापडत असताना त्याला फक्त आठवण होते ती शासनाच्या मदतीची. शासन आपल्याला काहीतरी मदत करेल आणि त्यातून आपण योग्य त्या दिशेने शेती करू आणि आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करू, अशा आशेवर शेतकरी असल्याचे आपण नेहमी बघतो. मात्र धुळे तालुक्यातील गोराणे येथे असलेल्या डांबर प्लांटमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. उत्पादन घटल्याने शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागत आहे. धुळे तालुक्यातील गोराणे गावातील संतोष पाटील या शेतकऱ्याने एकरी आठ ते दहा क्विंटल वांग्याचे उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांना केवळ दीड ते दोन क्विंटल इतकेच उत्पादन सध्या येत आहे. त्याला कारणही तसे आहे. गोराणे गावातील एका खाजगी जागेत सुरू असलेल्या डांबर प्लांटमुळे उत्पादनावर परिणाम झाल्याने शेतकरी चांगलाच चिंतेत सापडला आहे. त्यामुळे आता शेतकऱ्याची ही चिंता प्रशासन दूर करेल का, असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत आहे.
नमस्कार, माझे नाव संतोष गुलाबराव पाटील. मी गोराणे गावातील रहिवासी असून सदर दहा ते बारा वर्षापासून शेतीच करत आहे. पण झा प्रॉब्लेम असा झालेला आहे की मागील सात ते आठ वर्षापासून हा डांबर प्लॅन न कुठला परवाना नाही, कुठली पंचायतची एन ओ सी नसताना दबंगगिरीने दादागिरीने चालवत आहे. आमचे सांगितलं तो ऐकायला तयार नाही, फोन उचलायला तयार नाही आहे. तुम्ही पाहू शकता, मी एकरी माझं जे वांग्याचं जे उत्पन्न आहे ते आठ ते दहा क्विंटल होतं, आता ते घटून दोन ते सव्वा दोन क्विंटलवरती आलेलं आहे. आणि मी या एरियामध्ये संपूर्ण मी आता तुम्ही जवळपास पाहू शकता संपूर्ण भाजीपाला लावलेला आहे. आठ दिवस झालेले तरी पीक बाहेर निघायला तयार नाही आहे, कारण की त्या धूरमुळे आणि प्रदूषणामुळे संपूर्ण काळपट त्याच्यावर पसरलेलं आहे.
मौजे गोराणे येथील गट नंबर दोनशे सदोतीसचा एक यावर श्री भिकन पाटील यांच्या नावाने एक डांबर प्लांट असून जवळपास चा चाळीस आर यावर यामध्ये असून तो अनधिकृत अनधिकृत बिनशेती म्हणून आहे. तरी आम्ही त्याला जवळपास सात ते आठ वर्षापासूनची दंडाची रक्कम हे करून नोटीस बजावली असून तो आज भरायला तयार आहे.
या डांबर प्लांटला ग्रामपंचायत व प्रशासनाची कोणतीही परवानगी नसल्याचा दावा देखील शेतकऱ्याने केला आहे. डांबर प्लांट मालकाकडे तक्रार केली असता त्याने कोणतीही दाद दिली नाही, अशी माहिती देखील तक्रारदार शेतकऱ्याने दिली आहे. हा डांबर प्लांट बंद करून होणारे नुकसान थांबवावे अशी मागणी करण्यात आली आहे. डांबर प्लांटमुळे होत असलेल्या प्रदूषणामुळे उत्पादनावर मोठा परिणाम झाला असून शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला सामोरे जावे लागत आहे.
यामुळे धुळे जिल्हा प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन शेतकरी राजाचा हा मोठा प्रश्न सोडवणे आवश्यक आहे. प्रशासनाने शेतकऱ्यांच्या या मागणीकडे गांभीर्याने लक्ष देऊन हा डांबर प्लांट बंद करून प्रदूषण रोखावे, अन्यथा आम्ही सर्व सदर डांबर प्लांटसमोर आत्मदहन करू अशी भावना शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.